हॅलो नमस्कार. चला तर आज आपण बनवूया नारळा वल्ल्या नारळापासून छान अशी बर्फी. त्याच्यासाठी मी दूध गरम करायला ठेवलं आहे आणि आपलं वल्लं नारळ एक घेतलं आहे, ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक झालं पाहिजे. आणि हे दूध आता चांगलं हलवून हलवून मस्त छान आटून द्यायचं आहे. बघा आता कमी कमी होत झालं आहे, आटत आटत चाललं आहे. छान हलवत राहायचं, मस्त खायला एकच नंबर लागते. बघा ही आपली नारळाची बर्फी कमी साहित्यामध्ये. आता आपलं दूध छान आटलं गेलं आहे, बघू शकता. आता आपण दुसऱ्या कढईमध्ये तूप टाकू थोडंसं गरम करायला आणि त्याच्यामध्ये हे नारळ जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं का ते छान परतून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा, नारळ बारीकच करायचं आहे, मोठं राहिलं का मग तुमच्या वड्या पडणार नाहीत. आणि आपली मिक्सरमधूनच आपण थोडीशी साखर काढून घेतली होती, पिठी साखर, ती पण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि नंतर आपण ते दूध आटवून घेतलं होतं ना ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि छान आता त्याला मस्त घट्ट होईपर्यंत हलवीत राहायचं. छान बघा घट्ट होत चाललंय. आता थोडीशी विलायची टाकू. तुम्हाला याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असले तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकले. अशी बी खूप खायला छान होती. मग प्लेटीला आपण थोडंसं तूप लावून घेऊ. आणि आपली जी तयार बर्फी आहे ना ती मी अर्धी अर्धी केली, अर्धी मी प्लेटीत टाकली आणि अर्धीमध्ये थोडासा कलर टाकून ती त्याच्यावरतून टाकणार आहे, म्हणजे छान दिसायला पण हलवाईसारखी छान दिसते. बघा आता कलरची त्याच्यावरतून छान पसरून घेऊ. आता गार झाल्यानंतर बघा छान अशा वड्या पाडून घ्यायच्या. खरंच खायला खूप अशी स्वादिष्ट, चविष्ट किंवा टेस्टी होते. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.